फलंदाज तयार ठेवायचा आहेत. उत्कृष्ट असा फटका आणि षटकार, फ्लॅट षटकार, ताकदीचा एक खतरनाक अनुभव, फ्लॅट पद्धतीचा षटकार अनिल यांच्या बॉलवर. पुन्हा एकदा तितकाच खतरनाक असा फटका म्हणावा लागेल आणि पुन्हा एकदा षटकार. पुन्हा एकदा खतरनाक असा फटका म्हणावा लागेल mohsin यांच्या बॅटमधून लगातार 3 षटकार, षटकारांची आतषबाजी, फटक्यांची आतषबाजी तशीच षटकारांची आतषबाजी करत असताना mohsin पुन्हा एकदा मॅच मध्ये घेऊन येत असताना कुडेत्री या संघाला mohsin 3 बॉल मध्ये 3 षटकार, पुन्हा एकदा परत एकदा षटकार. प्रत्येक वेळी रिप्ले बघितल्यासारखं वाटत आहे प्रेक्षकांना. 8 चेंडू मध्ये 38 धावांची गरज. पुन्हा एकदा एक खतरनाक असं षटकारांची आतषबाजी. आणि 6 बॉल मध्ये 6 षटकार मारल्यानंतर अभिताज कांबळे यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस mohsin यांसाठी आणि बक्षीस जमा झालेलं आहे. अभिताज कांबळे यांच्याकडून 6 बॉल मध्ये 6 षटकारांसाठी बक्षीस, 101 रुपयाचं बक्षीस. एकदा कम्युनिकेशन करून घ्या दोन्ही अंपायर. 5 बॉल मध्ये 5 षटकार खेचत पूर्णपणे कुडित्री या संघाच्या दिशेने सामना झुकवत असताना वन हँड mohsin. 6 ball 6 षटकार मारल्यानंतर अभिताज कांबळे यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस mohsin यांना.
आणि षटकारांची आतषबाजी, 6 बॉल मध्ये 7. एक स्टँडिंग ओवेशन द्यायला पाहिजे mohsin यांना. आणि नो बॉल, स्टँडिंग ओवेशन आणि अभिदास कांबळे यांनी लावलेलं बक्षीस. 6 बॉल मध्ये 6 षटकार खेचत एक विश्व रेकॉर्ड mohsin यांनी केलेला आहे. 5 बॉल मध्ये 6 षटकार आणि नो बॉल फ्री हिट. एक खतरनाक अशी बेझुंज अशी अभि पाटील यांच्याकडून नुकतंच 1001 बक्षीस जाहीर झालेलं आहे mohsin यांना. अभि पाटील कुडित्रे यांच्याकडून स्वर्गीय संग्राम पाटील स्पोर्ट्स कुडित्रे यांचे स्पॉन्सर अभि पाटील यांच्याकडून 1001 रुपयाचं बक्षीस या 6 षटकारांसाठी आणि अभिताज कांबळे यांच्याकडूनही. नो बॉल फ्री हिट, त्यामुळे झेलबाद करण्यात अपयशी. 6 बॉल मध्ये 25 धावांची गरज कुठेतरी या संघाला. अभिताज मागे खेळताना नाही, नंतर नंतर.